नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. तर आज आपली स्वारी निघालेली आहे आपला जगाचा पोशिंदा विठू माऊलीला भेटण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल विठू माऊली इकडं कुठं, तरी हो, इकडंच विठू माऊली महिनाभरासाठी विसाव्याला आलेले असतात. तर आज आपण विठू माऊलीला भेटण्यासाठी आलेलो आहे. हे आहे पंढरपुरातलं एकमेव ऐतिहासिक ठिकाण, जे की खूप जुनं पुराण आहे. बऱ्याच लोकांना हे माहिती पण नाही आहे. तर आपण आज निघालेलो आहे विष्णुपदाकडे. तर आपण जवळजवळ विष्णुपदाजवळ पोहोचलेलो आहे. इकडे बघा खूप गर्दी असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये इथे आपले भक्त भाविक जे आहेत ते विष्णुपदाला येतात, दही धपाट्याचा नैवेद्य दाखवतात. बरेच जण दही पोहे याचा पण नैवेद्य दाखवतात आणि सोबत शिदोरी घेऊन इथे शिदोरी सोडून आपला उदरनिर्वाह करतात. तर इथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप गर्दी असते. भक्त भाविक इथं विष्णूला भेटण्यासाठीच म्हणजेच आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी येत असतात. आम्ही पण आज विष्णुपदाला आलेलो आहे. खरं तर व्हिडिओ टाकायला उशीर झाला, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज जर तुम्ही बघायला गेलात तर विष्णुपदाला खूप अशी भयंकर गर्दी असते. तर इथं आपण विष्णुपदाकडे निघालेलो आहे, म्हणजेच विष्णूच्या दर्शनासाठी, विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. खरं तर या विष्णुपदाच्या मागे सुद्धा खूप अशा कहाण्या आहेत. तरी असं मानलं जायचं की इथं भरपूर अशा कहाण्या आहेत. आपण आता इथं पुष्पावती आणि चंद्रभागा या नदी तीरावर हे असं हे विष्णूचं विष्णुपद आहे. इथं आपण दर्शनासाठी चाललेलो आहे. तर तुम्हाला इथं नद्यासुद्धा दाखवते आणि इथं या नदीमध्ये नारद मुनी आणि मारुतीराया म्हणजेच हनुमानाचं मंदिरसुद्धा आहे. हे सगळं तुम्हाला दाखवते. इथून विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीचं जे कलश आहे ते सुद्धा दिसतं चंद्रभागेच्या तिथलं, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही इथं रांगेत उभारलेलो आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पुढं नदीसुद्धा तुम्हाला दिसते बाजूनी. तर दोन्ही नद्याच्या संगमावरती हे विष्णुपदाचं मंदिर आहे. तर बघा आपण आता हळूहळू विष्णुपदाकडे निघालेलो आहे. तर चला, खूप गर्दी आहे, खूप गर्दी असते इथं मार्गशीर्ष महिन्यामध्ये. एरवीसुद्धा तुम्ही आलात ना तर खूप छान असं शांत असं ठिकाण आहे हे. तर बघू शकता नदीमध्ये किती प्रदूषण झालेलं आहे. इथं आपण दिवासुद्धा सोडायला घेतलेला आहे की एक जण भक्त म्हणाले की तुम्ही नदीमध्ये दिवे वगैरे हळदी कुंकू टाकून दिवे सोडून तुम्ही नदीचं पाणी दूषित करता, हे करू नका कृपया. तर इथे नौकासुद्धा आहेत. पंढरपुरातून तुम्हाला जर विष्णुपदाला यायचं असेल तर तिथून नौकेमधून यायचं असेल तर नौकावाले शंभर ते दोनशे रुपये घेतात आणि तुम्हाला रिक्षाने जर यायचं असेल तर तीसुद्धा सोय तुम्हाला आहे. पन्नास ते साठ रुपये रिक्षावाले आणून सोडतात पंढरपुरातून विठ्ठलाच्या मंदिरापासून विष्णुपदाकडे. तिथूनच थोडं पुढं गेलं की पलीकडच्या बाजूला जनाबाईचा संसार आहे. संत जनाबाई या विठ्ठलाच्या भक्त या नावाने ओळखल्या जातात.
एकेकाळी आपण पाहिलं की संत जनाबाईला मदत करण्यासाठी विठ्ठल स्वतः यायचे, देव स्वतः यायचे मदत करायला. तर ही खूप अशी कहाणी आहे संत जनाबाई यांची. बघू शकता पलीकडच्या साईडला तुम्ही इथून कलश दिसतो आणि विष्णुपदाच्या डाव्या हाताला नारद मुनीचं मंदिर आहे आणि उजव्या हाताला हनुमानाचं म्हणजेच मारुतीचं मंदिर आहे. तर जवळजवळ आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहे. आम्ही गल्लीतले सगळेजण गेलो होतो. भरपूर अशी शिदोरी बांधून नेली होती. आणि विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये पंधरा ते सोळा वर्ष झाले मी राहते, पण विष्णुपदाला पंधरा सोळा वर्षानंतर पहिल्यांदाच योग आला मला जाण्याचा. तर बघू शकता खूप गर्दी आहे. इथे आपल्या भगवंताचे दोन पाय, श्रीकृष्णाची बासरी आणि लोण्याची वाटी असं हे इथं उमटलेलं चिन्ह आहे किंवा पद आहे. त्याच्यामुळं इथं विष्णुपद असं म्हटलं जातं. तर यामागे पुराणात अजूनसुद्धा कहाण्या आहेत. इथं बघा संरक्षण आहे पोलिसांचं, कारण सरकारच्या ताब्यात हे सगळे देव गेलेले आहेत. इथं पाऊल उमटलेले आहेत. हे बघा किती मस्त आहे बघा हे. बारकाईनं बघायला गेलात तर इथं दोन पाऊलं, श्रीकृष्णाची बासरी आणि लोण्याची वाटी आहे इथं. तर मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे. तर इथे बघू शकता मूर्ती आहे इथं श्रीकृष्णाची. तर खूप छान असं मंदिर आहे हे. पुष्पावती आणि चंद्रभागा या नद्यांचा संगम आणि त्या संगमावर हे विष्णुपदाचं मंदिर आहे. तर पलीकडं बघा तुम्ही विठ्ठलाचं मंदिर दिसतं, इथून कलश दिसतोय विठ्ठल मंदिराचा. आता नदीमध्ये खाली उतरलो तर इथं नौकावाले विचारतात होडीमध्ये प्रवास करायचा का किंवा आनंद घ्यायचा का होडीत बसण्याचा. तर आम्ही म्हटलं बसाय घ्यायचा का आनंद, तर जेवण वगैरे झाल्यानंतर येऊ म्हटलं. तर इथं आम्ही वात आणलेली आहे नदीमध्ये सोडण्यासाठी. तर ही वात जी आहे ती वात पेटवून आम्ही नदीमध्ये सोडलेली आहे, बघू शकता. तर खूप भारी असं हे विष्णुपद मंदिर आहे. आणि तुम्ही जर आला नसाल या मंदिरात पाहण्यासाठी हे मंदिर, तर नक्कीच या मंदिराला दर्शन घेण्यासाठी या तुम्ही. खूप मस्त असं हे मंदिर आहे. तर पंढरपुरातलं हे ऐतिहासिक ठिकाण कोणालाही माहीत नसेल, बऱ्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. पण हे विष्णुपद जे आहे मंदिर, विष्णुपदचं मंदिर जे आहे ते खूप भारी आहे. नक्कीच एकदा या मंदिराला भेट द्या तुम्ही. आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर रिक्षावाल्यांना किंवा होडीवाल्यांना जर तुम्ही विचारलं की विष्णुपद कुठं आहे, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच नेऊन सोडणार. नक्कीच या विष्णुपदाचं दर्शन घ्या. बघा किती पुरातन काळातलं मंदिर आहे, बघा किती खूप सुंदर दिसतंय. आणि इथं मस्त असा गोपाळकाला सुद्धा होतो वारीनंतर. तर हे बघा एक अतिशय सुंदर असं हे वातावरण झालेलं आहे.
हे बघा, इकडं या साईडला विष्णुपदाच्या पलीकडच्या साईडला मारुतीचं मंदिर आहे आणि या साईडला नारद मुनीचं मंदिर आहे. तर खूप भारी असं हे विष्णुपदाचं मंदिर आहे. इथं खूप शांत वाटतं आणि महिनाभरासाठी अगदी विसाव्याला भक्त भाविकांना चातुर्मासात दर्शन देऊन देऊन आपले जे जग सांभाळणारे विष्णू आहेत ते कंटाळल्यामुळे इकडं येऊन विसाव्यासाठी थांबलेले आहेत. यामागं पुरातनातल्या भरपूर अशा कहाण्या आहेत. दोन ते तीन प्रकारच्या कहाण्या आहेत. तर बऱ्याच वेळाला बरेच जण असे सांगतात की रुक्मिणी माता रुसल्यानंतर इकडे येऊन बसली होती. त्यानंतर तिला शोधण्यासाठी सुद्धा विठू माऊली इकडं विष्णुपदाला आलेले आहेत. त्यामुळे महिनाभरासाठी इथं ते विश्रांती घेतात. तर बघू शकता खूप गर्दी आहे विष्णुपदाला. तर आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही निघालो आता. आम्ही जी शिदोरी आणलेली आहे ती शिदोरी सोडून खाण्यासाठी. तर आम्ही अर्ध्या जणी दर्शनासाठी आलो आणि दोन चार जणी तिथे थांबल्या होत्या, कारण चप्पल वगैरे पिशव्या वगैरे कुठे ठेवायच्या. मग आम्ही चार पाच जणी अगोदर दर्शन घेऊन आलो आणि बाकीच्या जणी नंतर गेल्या. तर इकडे बघू शकता आम्ही अंगत पंगत मांडलेली आहे. इकडं आजूबाजूला सुद्धा खूप काही भेटतं. इथं पाणीपुरी, वडापाव, भेळ, बरंचसं इथं पापड, भजे हे सगळं इथं मिळतं. पण आम्ही घरातूनच भरपूर असं करून आणलेलं होतं खाण्याचे पदार्थ. तर हे बघा विष्णुपदाचे पाऊल आणि हे विष्णुपदाचं मंदिर. पंढरपुरात आल्यानंतर विष्णुपदाचं आवर्जून दर्शन घ्या. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय हरी माऊली.